की बंधू म्हणजे विरुद्धार्थी शब्द. आणि तर विरुद्धार्थी शब्द आहेत, तर पहिला विरुद्धार्थी, पहिला प्रश्न, त्याचं उत्तर काय येते कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येते? अंधार, जिकडे तिकडे चोहीकडे अंधार. अंधारचा विरुद्धार्थी काय? अंधारचा विरुद्धार्थी सावली, प्रकाश, प्रकाश मामा. अंधारचा विरुद्धार्थी प्रकाश मामा. हो. नाश या शब्दाच्या विरुद्धार्थी काय ते? नाश. बघा त्याचे भाऊ बघा तुम्हाला. नाश म्हणजे विनाश आहे, विध्वंस आहे, समाप्ती आहे. तिन्ही भाऊच आहेत. मग उत्पत्ती, उत्पत्ती म्हणजे तयार करणे. काही जण तयार करतात, काही जण बनवितात आणि काही जण नाश करतात. उत्पत्तीच्या विरुद्धार्थी नाश, उत्पत्तीच्या विरुद्धार्थी नाश, उत्पत्तीच्या विरुद्धार्थी नाश, उत्पत्तीच्या विरुद्धार्थी नाश. चला आवाज यायला. चल दाद्या, सांग मग. दयाळू या शब्दाच्या विरुद्धार्थी, तिसरा प्रश्न, दयाळू या शब्दाच्या विरुद्धार्थी काय येते? दयाळू, काही जण दया दाखवितात, काही जण दया दाखवितात, निर्दयी असतात. कसे असतात? निर्दयी. काल आपण समानार्थी शब्द कालच्या तासिकेमध्ये घेतले होते 50. आज आपण विरुद्धार्थी शब्द घेणार आहोत 50. चला, शांतताच्या विरुद्धार्थी शब्द काय? काही जण शांतता, शांतता म्हणजे लय शांत असतात, काही जण त्याच्या उलटे असतात, गोंधळ लय करतात. ठीक आहे. गोंधळ म्हणजे काय? भरपूर गोंधळ असते, बघायचं काम नाही. शांतताच्या विरुद्धार्थी गोंधळ बाबा. तुम्ही म्हणले कठीणचा विरुद्धार्थी काय? कठीणचा विरुद्धार्थी कठीण. काही जण कठीण प्रश्न विचारतात, काही जण सोपे प्रश्न विचारतात. कठीणच्या विरुद्धार्थी सोपा, कठीणच्या विरुद्धार्थी सोपा. स्वर्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. स्वर्ग.
स्वर्ग मामा नरक, नरक म्हणा किंवा नरक दिलाय त्यांनी, नरक किंवा नरक. ठीक आहे. सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी, सुंदर या शब्दाच्या विरुद्धार्थी कुरूप. सुंदरच्या विरुद्धार्थी काही जण दिसायला सुंदर असतात, काही जणांचे विचार सुंदर असतात आणि काही जणांचे विचार घाणेरडे असतात, कुरूप म्हणा. काही काही जण दिसायला चांगले दिसतात सुंदर, काही काही जण कुरूप. ठीक आहे. नम्रच्या विरुद्धार्थी, नम्रच्या विरुद्धार्थी तुम्हाला येईच नाही बाबा ह्याचा. आमची अनुष्का ताई म्हणली फोन कोण लावला, कोण आहे हे, कटकर फोन, अश्विनी पवार, कटकर, मीच कट करतो. अश्विनी ताई कट म्हणजे कट. नम्रच्या विरुद्धार्थी, नम्रच्या विरुद्धार्थी आता तुम्हाला दीदीला येईच नाही आमच्या. मग शांत, शांतचाच भाऊ सौम्य आहे, सौम्याचाच भाऊ शिस्तबद्ध, शिस्त म्हणजे शांत. बघा ना, तिन्ही भाऊ भाऊ शांत, शिस्त, सौम्य. मग नम्रचा विरोधार्थी काही जण नम्र असतात, काही जण गर्विष्ठ असतात, लय गर्व करतात, गर्विष्ठ. जागृत, जागृतचा विरुद्धार्थी काय ते? जागृतचा विरुद्धार्थी जागृत, जागरूक, जागृतचा जागरूक. आता जागरूक, जागृत म्हणजे जागरूक, सजग, सुप्त येईल. कसा येईल? सुप्त. चला, आनंदीचा विरुद्धार्थी आनंदी, दुःखी. आनंदीचा विरुद्धार्थी दुःखी. अमृतचा विरुद्धार्थी कोण सांगते? अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. आणि अमृतचा विरुद्धार्थी म्हणते, अमृतचा विरुद्धार्थी अमृत विष, अमृतच्या विरुद्धार्थी विष.
प्रामाणिक या शब्दाच्या विरुद्धार्थी प्रामाणिक, अप्रामाणिक, खोटारडा. प्रामाणिकच्या विरुद्धार्थी अप्रामाणिक म्हणा किंवा खोटारडा म्हणा. कोण रडा नाही रे, खोटारडा. शूर, शिवराय शूर होते. शूरच्या विरुद्धार्थी म्हणते भित्रा. शूरच्या विरुद्धार्थी भित्रा. उसके बाद है गंभीर. गंभीरच्या विरुद्धार्थी, गंभीर म्हणजे टेन्शन मध्ये असणारा, त्याच्या विरुद्धार्थी काय येते? शांत. टेन्शन मध्ये कधी बी गंभीर चेहरा, टेन्शन मध्ये, त्याच्या विरुद्धार्थी शांत. सुखच्या विरुद्धार्थी दुःख येते, घेऊच नाही, हे सोपा झाला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघता त्या आता राहिला म्हणजे कोणता अवघड शब्द आहे? संपन्न. कोण सांगते? संपन्न च्या विरुद्धार्थी. संपन्न म्हणजे संपणे नाही, सॉरी, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या विरुद्धार्थी येते गरीब. काय येते? गरीब. इथं संपन्नचा अर्थ काय की बाबा ज्याच्याकडे लय पैसा आहे. संपन्नचा अर्थ इथं काय होते? बाबा लय पैसे येतात. सत्याच्या विरोधार्थी असत्य, खोटे. सत्याच्या विरोधार्थी असत्य किंवा खोटे. सत्याच्या विरोधार्थी असत्य किंवा खोटे. सत्याच्या विरोधार्थी असत्य किंवा खोटे. चांगलाच्या विरोधार्थी वाईट. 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 मोठाच्या विरोधार्थी काय? मोठाच्या विरोधार्थी छोटा किंवा लहान म्हणा. मोठाच्या विरोधार्थी छोटा किंवा लहान. मोठे मोठे भाई ओके छोटे छोटे भैया. <laughs> अरे ओके ओके, ये हिंदी हमारी हिंदी वो बडे नाही मोठे. जिवंतच्या विरोधार्थी जिवंत मृत, जिवंत मृत, जिवंत मृत, जिवंत मृत म्हणजे मेलेले. विजयच्या विरोधार्थी विजय म्हणजे जिंकणे. जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर, जो हारा वो बंदर. चला वागो, विजय जिंकणे, पराभव हारणे.
विजय म्हणजे जिंकणे, पराभव म्हणजे हरणे. प्राचीनच्या विरुद्धार्थी काय ते? प्राचीनच्या विरुद्धार्थी, प्राचीन म्हणजे जुने, त्याच्या विरुद्धार्थी नवीन. आता आमच्या भाऊला ताईला यायच नाही प्राचीनच्या विरुद्धार्थी. म्हणायचं प्राचीन म्हणजे जुना, ऐतिहासिक, प्राच्य, हे सेम सेम बंधू दिसायले. तर लाजाळूचं झाड तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. लाजाळू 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 लाजाळूचा विरुद्धार्थी, काही जण लाजाळू असतात, काही जण लाजाळू नसतात. त्याला काय म्हणतात? खोडकर म्हणतात का बिनधास्त म्हणतात? 23 नंबर. काही जण बिनधास्त राहतात. कसे राहतात? बिनधास्त. घनदाटच्या विरोधार्थी घनदाट जंगल आहे म्हणतात ना रे. त्याच्यानंतर मौल्यवान, मौल्यवान करते कुठे गेले? पंगत आहे काय? मौल्यवान च्या विरुद्धार्थी काय? मौल्यवानच्या विरुद्धार्थी, विरुद्धार्थी हा मौल्यवान म्हणजे खूप किंमत असणे. त्याच्या विरोधार्थी स्वस्त, काहीच किंमत नसणे. दिसाय दिसतात हो सोपे है ना. धैर्यवानच्या विरुद्धार्थी भित्रा. धैर्यवान म्हणजे भरपूर धीर असलेला, धैर्य है ना, त्याच्या विरोधार्थी भित्रा. स्वच्छच्या विरोधार्थी अस्वच्छ, स्वच्छच्या विरोधार्थी अस्वच्छ. थोडेसे फास्ट घेऊयात हा. सज्जनच्या विरोधार्थी दुर्जन, सज्जनच्या विरोधार्थी दुर्जन. आरंभच्या विरोधार्थी अंत, आरंभ अंत. आरंभ म्हणजे सुरुवात, अंत म्हणजे शेवट. सजीवच्या विरोधार्थी निर्जीव, सजीवच्या विरोधार्थी निर्जीव. चला, आपली 8 वाजता 6व्या चॅप्टरवर आपण चर्चा करणार आहोत लांबी, वस्तुमान, धारकता, अवघड टॉपिकचे काही अवघड गणित बाकी आहेत. त्याच्यानंतर घन, घन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द घन दाट, घन म्हणजे दाट, घनदाट आसन त्या घनदाट असणार, घनदाट घ्या इथं, घनदाट, घनदाट च्या विरुद्धार्थी पातळ, घनदाटच्या विरुद्धार्थी पातळ. सतत पाऊस पडला, सतत म्हणजे नेहमी, त्याच्या विरुद्धार्थी अधून मधून, सततच्या विरुद्धार्थी अधून मधून, सततच्या विरुद्धार्थी अधून मधून. आत्मविश्वासच्या विरुद्धार्थी काय? आत्मविश्वासच्या विरुद्धार्थी आत्मविश्वास, भीती. काही जणांना भरपूर आत्मविश्वास असते की मी हे काम करील, काही जणांना भीती असते, बरोबर आहे, भीती असते की माझ्याच्याने हे काम होणार नाही. आत्मविश्वास असायलाच हवा. साक्षरच्या विरुद्धार्थी निरक्षर, साक्षरच्या विरुद्धार्थी निरक्षर. घृणाच्या विरुद्धार्थी, घृणा म्हणजेच एक मत्सर, द्वेष, तिरस्कार, त्याच्या विरुद्धार्थी प्रेम. आता तुम्हाला काही येईच नाही गेलं, आमच्या दीदीला अनुष्का ताईला येईच नाही काही, तर तीन भाऊ असतात, एक बहीण असती. ह्याच्यामध्ये बघा द्वेष, राग, संताप सेमच आहे, इथं प्रेम थोडा वेगळा आहे, है ना, असं दिमाग बी लावायचं. प्रयत्नशील च्या विरुद्धार्थी प्रयत्न करणारा, प्रयत्नशील म्हणजे प्रयत्न करणारा. काही जण आळशीच असतात, प्रयत्नच नाही करणार तर मग काय येणार. स्वातंत्र्याच्या विरुद्धार्थी पारतंत्र, गुलामी. भारत पहिले इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. कठोरच्या विरुद्धार्थी कठोर म्हणजे कठीण, त्याच्या विरुद्धार्थी मवाळ येईन. आता इथं तर काही नाहीच दुसरं. 38, 38 1A. मवाळ म्हणजे मृदू असणं, कोणाला काही नाही बोलायचं, काही नाही, म्हणजे शांत बसायचं. उष्ण गरम, गरमच्या विरुद्धार्थी थंड, उष्णच्या विरुद्धार्थी थंड. स्वस्तच्या विरुद्धार्थी काही वस्तू स्वस्त असतात, काही वस्तू महाग असतात. सामर्थ्यवानच्या विरुद्धार्थी, सामर्थ्यवान म्हणजे शक्तिशाली. आता इथं शक्तिमान, बलवान, धाडशी सेमच आहे इथं, है ना. सामर्थ्यवानच्या विरुद्धार्थी दुर्बल, सामर्थ्यवानच्या विरुद्धार्थी दुर्बल म्हणजे शक्ती नाही. संयम, म्हणजे म्हणतात ना, माणसात संयम असणं गरजेचं आहे, धीर असणं गरजेचं आहे. संयमच्या विरुद्धार्थी असंयमच येणार, बाकी तर येणारच नाही. म्हणजे संयम नसणे, धीर नसणे, जरासं कोणी काय म्हणलं तर राग राग करणे, चिडणे. अज्ञानच्या विरुद्धार्थी अडाणी, अज्ञानच्या विरुद्धार्थी ज्ञान, अज्ञानच्या विरुद्धार्थी ज्ञान, अज्ञानच्या विरुद्धार्थी ज्ञान, अज्ञानच्या विरुद्धार्थी ज्ञान. घनदाट, अरे किती बार येतो तू घनदाटा, घनदाट मामा. घनदाटच्या विरोधार्थी घनदाट म्हणजे घनदाट म्हणजे खूप असं दाट, घनदाट म्हणजे खूप दाट असणं, त्याच्या विरुद्धार्थी विरळ पातळ. घनदाट. कठीणाईच्या विरुद्धार्थी, कठीणाई म्हणजे अवघड, त्याच्या विरुद्धार्थी सुलभ म्हणजे सोपे. कठीणाईच्या विरुद्धार्थी अवघड, कठीण म्हणजे अवघड, सुलभता म्हणजे सोपे. मोकळा, जागा मोकळी, इथं जागा मोकळी आहे आणि इथं जागा भरलेली आहे. मोकळा, हा प्लॉट मोकळा आहे आणि हा प्लॉट रिकामा आहे, रिकामा. मोकळा बंद येईल का? अरे मोकळा दोन्ही सेमच आहेत हा, हे दोन्ही येऊ शकतात. म्हणजे एखादा प्लॉट किंवा इथं जागा मोकळी आहे, मोकळी आहे. काही जण काही म्हणजे क्रिकेट खेळण्यासाठी हे मैदान मोकळं आहे, किंवा एखादं धान्य ठेवण्यासाठी हे डब्बा मोकळा आहे. एक मोकळा डब्बा, एक भरलेला डब्बा, किंवा बंद म्हणू शकतात. हा, महत्वाचं उत्तर भरलेलाच येईल. ठीक आहे, मोकळा, भरलेला, बंद पण येऊ शकतेच. निर्भयच्या विरोधार्थी, निर्भय म्हणजे न भिणारा, त्याच्या विरोधार्थी भित्रा. निर्भयच्या विरोधार्थी भित्रा, निर्भयच्या विरोधार्थी भित्रा, निर्भयच्या विरोधार्थी भित्रा. निर्भय म्हणजे न भिणारा, त्याच्या विरोधार्थी सामंजस्य म्हणजे समजून घेणारा. सामंजस्य म्हणजे समजून घेणारा, म्हणजे समजून घेणारे मित्र असतात, प्रेम, ऐक्य. वैरी म्हणजे दुश्मन, समजून न घेणारा वैर, समजून न घेणारा वैर. उत्साहाच्या विरोधार्थी, उत्साह म्हणजे आनंद, त्याच्या विरोधार्थी निरुत्साह, उत्साहाच्या विरोधार्थी निरुत्साह. आणि शेवटी आहे 50 नंबर, समाधानच्या विरोधार्थी असमाधान. बघा, समाधान म्हणजे संतोष, विश्रांती, समाधान असंतोष. काय म्हणा? असंतोष म्हणा. कोणता संतोष म्हणा? असंतोष म्हणा.
चला वाघो, हा भाग सगळ्यांना थोडा थोडा समजला असेल अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो. आणि 8 वाजताच्या आपल्या.